ठिकाणी कामं दिली, ज्यांनी कामं मागितली ती आज साहेबांबरोबर नाहीत. साहेबांबरोबर आहे ती सामान्य जनता. आपण ज्या ठिकाणी पाहतोय की साहेबांना काम करत असताना साहेबांनी एकट्यानेच काम केलं नाही, तर साहेबांच्या धर्मपत्नी अति आदरणीय पुष्पाताईंनी सुद्धा एक आपला सामान्य माणूस म्हणून काम केलेलं आहे. ही माणसं आपली सेवा करताना थकलेले आहेत. आपल्याला सर्वांना उभारी द्यायची आहे, कारण आपण पाहतोय की गावातली सर्व धनाढ्य मंडळी, राजकारणी मंडळी या ठिकाणी वेगवेगळ्या व्यासपीठावरती आहेत, परंतु आज या ठिकाणी आपण पाहतोय की सर्व सामान्य मंडळी या ठिकाणी काम करतोय. ही काम करणारी मंडळी, मी आपल्याला एकच विनंती करतो की आपल्याकडं आता खूप थोडे दिवस राहिलेले आहेत. प्रत्येकजण या ठिकाणी खूप मतदान या ठिकाणी आपल्या पठार भागामध्ये घडवून आणायचे आहे. पुढारी नाहीत, आपल्याला मार्गदर्शन नाही, म्हणून मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी खूप प्रयत्न करून पठार भागातून या बोटा गटातून जास्तीत जास्त या ठिकाणी कशा पद्धतीनं साहेबांना मतदान घडवता येईल एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद. या ठिकाणी दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी पठारबागचा तिरंगा जनसंवाद यात्रेचा दौरा असू द्या किंवा साहेबांचा पठार भागामध्ये कुठेही दौरा असू द्या, केळवडी गावचे आदर्श बागायतदार सन्माननीय रखमाशेठ पाडेकर हे देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून संपूर्ण पठारबाग फिरण्यासाठी साहेबांसोबत असतात. आपलं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे, आपलं देखील सहर्ष स्वागत. यानंतर मी या केळवाडी गावच्या वतीने या ठिकाणी केतकी लामखडे आपणास विनंती करतो की
भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखी स्वराज्य, फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. सभेसाठी जमलेलो आहोत. वागणं जबाबदार, नेतृत्व शानदार, वागणं जबाबदार, नेतृत्व शानदार, वागणं जबाबदार व्यक्तिमत्व म्हणजेच माझे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचे व्यक्तिमत्व म्हणजेच माझे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचे सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी मानते आभार, मी मानते आभार. नभीचंद्र सूर्य तारे, नभीचंद्र सूर्य तारे सारे मिळून या जयघोष करती, नभीचंद्र सूर्य तारे सारे मिळून या जयघोष करती, पठारबाग गाजत राही अशी माझ्या आमदार साहेबांची कीर्ती, अशी माझ्या आमदार साहेबांची कीर्ती.
रुक्मिणी मातेच्या पोटी जन्माला ऐसा एक वाघ, रुक्मिणी मातेच्या पोटी जन्माला ऐसा एक वाघ, समाजासाठी ज्याने झिजवला आपुला देह त्याग, समाजासाठी ज्याने झिजवला आपुला देह त्याग. श्रीकृष्णांचा आहे त्यांच्या डोक्यावर हात, श्रीकृष्णांचा आहे त्यांच्या डोक्यावर हात, Maharashtra च्या जनतेसाठी हा एकमेव वाघ, Maharashtra च्या जनतेसाठी हा एकमेव वाघ. आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरारा, आले किती गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारी नाही माझ्या आमदार साहेबांचा दरारा, संपला नाही आणि संपणारी नाही माझ्या आमदार साहेबांचा दरारा. हजार असतील धर्म, लाख असतील जाती, अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा माझा आमदार साहेब एक मोती, माझा आमदार साहेब एक मोती. साहेब तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता, साहेब तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता, पाहुनी पराक्रम तुमचा चंद्रही वाकला असता, पाहुनी पराक्रम तुमचा चंद्रही वाकला असता. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातेला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातेला, शिवरायांसारखे दैवत लाभले Maharashtra च्या मातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले Maharashtra च्या मातीला. अशीच झेप घ्या, अशीच झेप घ्या आमदार साहेब, आता तुम्हाला काय उणे आहे, अशीच झेप घ्या आमदार साहेब, आता तुम्हाला काय उणे आहे. संपली जरी जमीन तरी आकाश अजूनही सुने आहे, संपली जरी जमीन तरी आकाश अजूनही सुने आहे. साहेब तुमच्यातील प्रत्येक गोष्टीला मी माझा आदर्श मानते, साहेब तुमच्यातील प्रत्येक गोष्टीला मी माझा आदर्श मानते. हारलेच आयुष्याच्या वाटेवर कधी तुम्हाला आठवून पुढे चालते, हारलेच आयुष्याच्या वाटेवर कधी तुम्हाला आठवून पुढे चालते. साहेब तुमचा स्वभाव रसाळ फणसासारखा, साहेब तुमचा स्वभाव रसाळ फणसासारखा, वरून काटेरी पण आतून गोड मधासारखा, वरून काटेरी पण आतून गोड मधासारखा. साहेब तुमच्या नावाशिवाय सारा पठार भागा पूर्ण आहे, तुमच्या नावाशिवाय सारा पठार भागा पूर्ण आहे. आमदार साहेब तुमचे कार्यच इतके खास आहे, तुमचे कार्यच इतके खास आहे. सोन्याचा दिन उगवला, सोन्याचा दिन उगवला, प्रसन्नतेची पहाट झाली, सोन्याचा दिन उगवला, प्रसन्नतेची पहाट झाली. आजच्या या कार्यक्रमामध्ये जणू ज्ञानाची लाट आली, जणू ज्ञानाची लाट आली. कुणा कुणाचे नाव घेऊ मी, कुणा कुणाचे नाव घेऊ मी, कार्यकर्त्यांचा मेळ आहे, नियोजनाची साथ आहे, कार्यक्रमाच्या यशस्वीतेमागे प्रत्येकाचाच हात आहे, प्रत्येकाचाच हात आहे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा. या पुढचा प्रवासही साहेब तुमचा हसरा व सुख आनंद देणारा व्हावा, हसरा व सुख आनंद देणारा व्हावा. असेच जीवन, असेच जीवन आमदार साहेब तुमचे फुलत जावं, असेच जीवन आमदार साहेब तुमचे फुलत जावं. श्रीकृष्ण चरणी हीच एक सदिच्छा. पुढच्या वाटचालीसाठी आमदार साहेब तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद. आमदार साहेबांचा,
धन्यवाद ताई. यानंतर या ठिकाणी दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय मंजुळा ढोकरे आपण देखील उपस्थित झाला आहात, आपलं देखील सहर्ष स्वागत. सन्माननीय दत्तू रोडे, सन्माननीय रवी कसबे, सन्माननीय साईनाथ लेंडे, सन्माननीय दत्तू लेंडे आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आणि यानंतर मी निमंत्रित करतो कुरकुंडी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष सन्माननीय पप्पू शेठ चौगुले, आपणास विनंती आहे की आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. सन्माननीय पप्पू शेठ चौगुले.
नमस्कार. संपूर्ण व्यासपीठ आणि आपलं असणारं सगळे समोर असणारे मतदाते, होऊ घातल्या अकोला मतदारसंघातले येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला किरणजी लहामटे साहेबांना भरघोस अशा मताने निवडून द्यायचं आहे अशी मी सर्वांना ग्वाही घालतो पठाराच्या व्यक्तीनं. मी कुरकुंडी, मी थोडक्यात सांगतो माझा झालेला गावाचा विकास. आणि साहेबा जेव्हा आमदार झाले तेव्हापासून 4 वर्ष झाले. आमची सुरुवात झाली कुरकुंडीला, साहेबांकडे आम्ही काही प्रस्ताव दिले गेले आणि कुरकुंडीला सांगायचं तात्पर्य न होणारी गोष्ट कमीत कमी 40 ते 50 वर्ष जसं स्वतंत्र झालं असन, आमच्या कुरकुंडीला लाख रुपये फक्त माहीत असायचे. समजा लाख रुपये एखादा निधी आला आमदार खासदारांचा 5 लाख रुपये, 10 लाख रुपये, याच्या पलीकडं कधी निधी आला नाही. तो पण आला असेल तर बळच. परंतु जेव्हा स्वतः किरणजी लहामटे साहेब आमदार झाले, आमच्या कुरकुंडी गावाला 12 कोटी, 12 कोटी हा ऐकल्यानंतर थोडंसं एकदम कन्फ्यूज होतं. आणि आमचे पण कुरकुंडीकर जेव्हा जेव्हा ह्या मंजुऱ्या झाल्या, आज स्वतंत्र झालेला Maharashtra भारत, आमचा कुरकुंडी ते सांगडेवाडी रस्ता तो कागदपत्री झालेला गेलेला झाला असेल, मी कोणाचं नाव घेत नाही, परंतु तो झाला. आणि मी साहेबांना रिक्वेस्ट विनंती केली, साहेब असा असा रस्ता आहे आणि तो रस्ता आज चालू आहे कॉन्क्रिटीकरण. आणि अशाच काही छोटे मोठे त्यांनी आम्हाला 12 कोटी दिलेले आहे. खरं म्हणजे लाख कधी बघितले आमच्या कुरकुंडीकरांनी. आणि कुरकुंडी अशी गाव आहे, हवेपासून फक्त 2 किलोमीटरवरती आहे, परंतु हे कधी नाही एखाद्या तालुक्याला गेलं का आपण कुरकुंडी म्हटलं किंवा अकोल्यामध्ये गेलं का म्हटलं बा कुरकुंडी, ते लोक म्हणतात कुठं आली कुरकुंडी. परंतु एकमेव असे आमदार आहे किरणजी लहामटे साहेब, यांनी त्या नकाशावरती आणि तालुक्यावरती चमकणारं गाव फक्त ह्या कुटी दाखवून दिले आणि त्या कुरकुंडीचं एक चांगलं मोठं नाव झालं. फक्त एकमेव कुरकुंडी. कुरकुंडीवरती साहेबांनी अशी म्हणजे कुठली वाडी वस्ती नसेल का तिथं गेले नाही आणि कुठल्याही लोकांना ते भेटले नाही, असे आजकालचे हे आमदार आहे. इथून पाठीमागं किती आले किती गेले यातली काही आम्हाला घेणं देणं नाही, परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये आता 20 तारखेला वास्तविक सर्वांनी जोर लावून ताकद लावून आमदार साहेब होणारच आहे, परंतु जसं लीड घेऊन मी स्वतः साहेबांनी अनेक वेळा सांगितलं की साहेब तुम्ही आमच्या कुरकुंडेला येऊ नका, मी बघतो काय करायचं. तसंच प्रत्येक गावांनी प्रत्येक वाड्या वस्त्यांनी विचार केला पाहिजे का असं शब्द दिला पाहिजे, कारण कुठं झालेलं नाही आजपर्यंत आपल्या ज्या संगमनेरचा जो पठार आहे हा विकास झाला नाही. फक्त एकमेव आमदार आहे किरणजी लहामटे साहेब, ह्याच माणसाने तो जो निधी दिला असेल किंवा जो विकास केला असेल फक्त एकमेव आहे. आणि भविष्यात पण जर आपल्याला असेच आमदार हवे असेल तर यांनाच निवडून द्यावा अशीच मी इच्छा व्यक्त करतो. आमच्या कुरकुटीवरून बरेचसे काही लोक आलेत, मी त्यांचं पण धन्यवाद करतो. धन्यवाद.
धन्यवाद. AKOLE विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय भरतराव फटांगरे साहेब आपणास विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. सन्माननीय भरतराव फटांगरे साहेब, जिल्ह्याचे नेते, भारतीय जनता पार्टी, अहमदनगर, अहिल्यानगर.
भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय जय सियाराम. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना रिपब्लिकन पार्टी महायुतीचे आपले अधिकृत उमेदवार आमचे मित्र किरणजी लहामटे साहेब यांच्या प्रचारार्थ आपण जमलेले येथे सर्व AKOLE तालुक्यातील सर्व पदाधिकारी, गायकर साहेब, आमचे मित्र जिल्हा परिषद सदस्य जालिंदरजी वाकचौरे साहेब, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, सर्व इतर मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि पठार भागातील पंचक्रोशीतील जमलेले सर्व माझे मतदार बंधू भगिनींनो, आपण आज लहामटे साहेबांच्या प्रचारार्थ येथे सर्व जमलेले आहोत. 20 तारखेला मतदान आहे आणि त्यांना निवडून द्यायचं आहे. निवडून देत असताना 2019ला त्यांनी या तालुक्याचं लोकप्रतिनिधित्व करत आहे. मुळात हा पठार भाग गेली 40 वर्षे अनेक योजनांपासून वंचित राहिला. लहामटे साहेबांनी 19 पासून जेव्हा निवडून आले तेव्हापासून त्यांनी प्रचंड विकासाची कामं येथे आणलेली आहेत. मुळात साहेब, आमच्या पठार भागामध्ये यापूर्वी 2 लोकप्रतिनिधी तालुक्याला असायचे. एक संगमनेरचे लोकप्रतिनिधी पंचायत समिती जिल्हा परिषदेला आणि अकोल्याचे लोकप्रतिनिधी, परंतु विकासात्मक कामं झाली नाही. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या पठार भागाचा सगळ्यात मोठा प्रश्न असतो पिण्याचा पाण्याचा. फडणवीस साहेब जेव्हा Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री होते, बबनरावजी लोणीकर साहेब त्यावेळेस पाणी पुरवठा मंत्री होते आणि लहामटे साहेब आपल्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हा परिषदेचे सदस्य होते.
त्या काळामध्ये आमची त्यांची चर्चा झाली. ते मला म्हणाले, भरतराव आपल्याला पाण्यासाठी काहीतरी करावं लागते पठार भागासाठी. मग आम्ही पठार भागातील काही सरपंच एकत्र केले. काकर साहेब असतील डोळासण्याचे, सावरगाव घुल्याचे अर्जुनराव घुले असतील, अनेक म्हणजे पठार भाग आपला जो सारोळा पठार, नांदूर खंदरमाळ, आपलं वरुडी पठार वगैरे ही जी गावं आहे, सावरगाव घुले, जवळा बाळेश्वर, हे सर्व सरपंच आम्ही एकत्र केले, मिटिंगा घेतल्या. आमचं शिष्टमंडळ फडणवीस साहेबांना, लोणीकर साहेबांना भेटले आणि साहेब काही करा परंतु आम्हाला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवा. आम्ही फडणवीस साहेबांकडे गेलो आणि फडणवीस साहेबांनी ते सगळं समजून घेतलं, लोणीकर साहेबांनी समजून घेतलं आणि तात्काळ मंजुरी दिली. कारण पिण्याचा पाण्याचा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि म्हणून त्यांना म्हटलं आम्हाला कायमस्वरूपी पाणी पाहिजे असेल तर तुम्ही पिंपळगाव खान धरणातून पाणी द्या. आमची मागणी त्यांनी मान्य केली. मधल्या काळामध्ये सरकार परिवर्तन झालं, आमची लहामटे साहेबांशी चर्चा झाली. त्यानंतर लहामटे साहेबांनी त्याला पिकअप दिला त्या कामाला आणि त्या योजनेला पुढे केंद्रीय जलजीवन योजनेमध्ये बसवण्याचं काम त्यांनी केलं. आता ते योजनाचे काम तालुक्या आपल्या पठार भागाच्या बऱ्याच गावांमध्ये चालू आहे, परंतु काही प्रश्न त्याच्यात निर्माण झाले. मग लहामटे साहेबांना मी विनंती केली की लहामटे साहेब आता काय करायचं, तर ते म्हणे भरतराव तुम्ही काळजी करू नका, आपल्याला पठार भागाला पाणी द्यायचं आहे, पिण्याचं पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे. त्यांनी अजितदादांना सांगितलं, फडणवीस साहेबांना सांगितलं आणि जे जे पाणी जे आहे, जे प्यायचं पाणी जे पठार भागाला द्यायचंय, तिकडच्या लोकांची पण काही मागणी आहे. मग जेवढं पाणी आपण प्यायला देणार आहोत पठार भागामध्ये ते पाणी त्या अकोल्याच्या लोकांना मिळावं, म्हणजे त्यांचं पाणी कमी न होऊ नये म्हणून गोडबोले गेट 10 कोटी रुपयाची मंजुरी दिली. म्हणजे त्यामुळे काय होईल की त्यांचंही पाणी कमी होणार नाही आणि पठार भागालाही आपल्याला कायमस्वरूपी प्यायचं पाणी मिळेल. आणि ही योजना खूप चांगली आहे आणि ही योजना राबवायची असेल तर अकोल्याचा लोकांचाही काही रोष आपल्यावर येणार नाही, कारण त्यांचं पाणी त्यांना त्या मुळा खोऱ्यातलं पाणी त्यांना आहे त्यांचं तेवढं राहणार आणि वाढीव पाणी जे आहे आपल्याला ते पिण्यासाठी मिळणार. आणि ही योजना राबवण्यासाठी आपल्याला आपल्या हक्काचा लोकप्रतिनिधी पाहिजे आणि ते काम फक्त लहामटे साहेबच करू शकतात, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. आम्ही तर आहोत, परंतु विधानसभेमध्ये तो प्रश्न मांडण्यासाठी ते पाहिजेत. अनेक योजना आहेत, या योजनेवर बाकीचे वक्ते बोलतील. मोदीजींनी आज केंद्रात मोदीजींचं सरकार आहे, राज्यात 100% महायुतीचं सरकार येणार आणि लहामटे साहेब मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, ते नक्की आदिवासी कॅबिनेट मंत्री बनणार याची मी तुम्हाला खात्री देतो.
आणि म्हणून मित्रांनो, मी विरोधकांवर काही बोलणार नाही, संगमनेरच्या लोकप्रतिनिधींवर पण बोलणार नाही, आपले जे विरोधातले जे उमेदवार असतील त्यांच्यावर बोलणार नाही. आपल्याला फक्त विकासाच्या कामावर बोलायचं आहे. केंद्रात मोदीजींचं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार येत आहे आणि या सरकारमधून आपल्याला काही योजना राबवायच्या आहेत. साहेब, आमचं एक स्वप्न आहे, पठार भागातल्या युवकांचं एक स्वप्न आहे की या पुणा नाशिक हायवे मधून रोडनं ऑप्टिकल फायबर केबल गेलेले आहेत आणि जसं पुण्यामध्ये जी काय हिंजवडी भागात जी काही IT park तयार झालेले आहेत ते खडकामध्ये झालेले आहेत, म्हणजे तो खडकाचा भूभाग आहे. आमचं स्वप्न आहे, मी यापूर्वी केंद्र सरकारचा सुद्धा पत्रव्यवहार केला आहे, तर वर केंद्रात सरकार आपलं राहील आहेच, राज्यात आपलं सरकार येईल. आपल्या पठार भागामध्ये या ऑप्टिकल फायबरचा फायदा घेऊन येथे बिन पाण्याचे ITचे काय उद्योग उभे राहतील की काय यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे, तर आमच्या पठार भागाचा खरा सर्वांगीण विकास होईल. आणि म्हणून आपल्याला हे सर्व कामं करायचे आहेत. आपल्याला IT पार्कच्या काही उद्योगधंदे, बिन पाण्याचे काही उद्योग धंदे या पठार भागासाठी युवकांच्या सर्वांगीण कल्याण करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आणि म्हणून आपल्याला आपले उमेदवार निवडून द्यायचे आहे. त्यांची निशाणी आहे घड्याळ, त्या घड्याळाच्या चिन्हापुढे प्रचंड बहुमताने विजय करा, अशा प्रकारची मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर शर्मिलाताई येवले, शिवसेनेच्या नेत्या, आपणास विनंती आहे की आपण सन्मान्य रेश्माताई गोडसे, आपणास विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचे आहे. रेश्माताई गोडसे, भारतीय जनता पार्टी, आपणास विनंती आहे की आपलं मनोगत व्यक्त करायचे.
महायुती सरकारचा, मोठ्याने बोला, महायुती सरकारचा. सर्वांना जय श्रीराम. आज आपण सर्व आपल्या Akole तालुक्याचं भविष्य घडवण्यासाठी इथं आलेलो आहोत. आज स्टेजवर बसलेल्या Akole तालुक्याचं भविष्य आणि आपण सर्व त्या भविष्याचे शिल्पकार आहात. आता मगाशी जेव्हा आमदार साहेब तुमची एंट्री झाली तेव्हा मी बघितलं आमचे जालू भाऊ तुमच्या गाडीचं सारथ्य करत होते. ज्याप्रमाणे महाभारतात देखील 100 कौरव एका बाजूला होते आणि 5 पांडव एका बाजूला होते, तेव्हा अर्जुनाच्या रथाचं सारथ्य देखील श्रीकृष्णानेच केलं होतं. त्याचप्रमाणे त्या 5 पांडवांनी जसं कौरवांचा संहार केला त्याचप्रमाणे आमदार साहेब देखील या महायुतीच्या सरकारमधून महाविकास आघाडीचा संहार करतील यात शंका नाही. आपण या आधीची निवडणूक जर बघितली तर एक गोष्ट लक्षात घ्या का या आधी देखील अनेक उमेदवार निवडून उभे राहायचे, पण निवडून मात्र एकच यायचा. का यायचा? कारण तो बाकीच्या उमेदवारांशी सेटलमेंट करायचा आणि निवडून यायचा.
पण आज त्याच बडेजाव गोष्टीचा माज मोडण्यासाठी डॉक्टर किरण लहामटे साहेब सामान्य वर्गातून उभे राहिले आणि निवडून आले. त्याचप्रमाणे आपल्याला यावेळेस देखील पुन्हा त्यांना निवडून आणायचंय. नुसतं आमदारच नाही तर नामदार करायचंय. ही सर्वांनी शपथ घ्यावी एवढीच माझी या निमित्ताने तुम्हाला विनंती राहील. सर्वांना जय श्रीराम.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय संजयजी वाकचौरे साहेब, आपणास विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. AKOLE तालुक्याचे शिवसेनेचे नेते सन्माननीय संजयजी वाकचौरे साहेब, आपणास विनंती आहे की आपला मनोगत व्यक्त करायचं आहे. दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय दशरथ उगले डोंगरगाव सरपंच, सन्माननीय अमोल उगले, सन्माननीय शुभम आमरे, सन्माननीय सुनील उगले, सन्माननीय गणेश सीताराम लेंडे, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं देखील सहर्ष स्वागत. धन्यवाद.
विजय असो. Maharashtra चा आराध्य दैवत आई तुळजाभवानी, प्रत्येक हिंदूच्या हृदय सिंहासनावर विराजमान झालेले राजे छत्रपती शिवराय, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपले उमेदवार मान्य आमदार साहेब सहकार महर्षी गायकर साहेब, जालिंदर भाऊ वाकचौरे, सुनीलजी नरवडे, मनोज देशमुख, हेमंत देशमुख, आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय महेश देशमुख, त्याचबरोबर आमच्या पश्चिम Maharashtra युवा सेनेच्या संपर्क प्रमुख आदरणीय शर्मिलाताई येवले, आमच्या शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुख आदरणीय भाग्यश्रीताई वाकचौरे, आमचे सुभाषराव येवले, शरदराव चौधरी, डॉक्टर मनोज मोरे, सर्व मान्यवर उपस्थित बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, आज 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण येत्या 20 तारखेला मतदान करणार आहात. मतदान करण्यापूर्वी निश्चितपणाने काही गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि तो विचार तुम्ही तुमचा विचार केलेला आहे किंवा करणार आहात, पण मला जे वाटतं ते या निमित्ताने मी तुम्हाला सांगणार आहे. बांधवांनो, गेल्या 2.25 वर्षापासून या महायुतीचं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं Maharashtra त सुरुवातीच्या काळात त्या सरकारच्या विरुद्ध प्रचंड निरेटिव्ह प्रसिद्ध केला, प्रचंड त्या सरकारची बदनामी केली गेली. पण बांधवांनो, खऱ्या अर्थानं जर विचार केला तर वसंतदादा पाटलांच्या नंतर या Maharashtra मध्ये जर कोण एक चांगला मुख्यमंत्री या Maharashtra ला मिळाला असेल तर तो माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब. बांधवांनो, शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचं आश्वासन सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना एकदा झालं होतं. त्यांनी एक लाईट बिल आपल्याला ते लाईट बिल फक्त आलं नाही, पण विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर मागच्या फरकाचं सगळे बिल आले आणि ते बिल शेतकऱ्यांना भरावं लागलं. माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचं जे 1997 साली स्वप्न होतं की या शेतकऱ्यांना वीज बिल माफ केली पाहिजे, मोफत दिली पाहिजे, ते वीज बिल माफ करण्याचं काम आदरणीय फडणवीस शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली फडणवीस साहेब आणि अजितदादा पवारांनी केलं आणि आपल्याला खऱ्या अर्थानं झिरो रकमेचे वीज बिल आपल्याला घरपोच मिळाले. का कुठच्याही परिस्थितीत हे शासन गद्दारी करणारं नाही, शेतकऱ्यांना फसवणारं नाही आणि आपल्याला 100% शेतीला वीज बिल माफ केलं.
बांधवांनो, आपला दिवसा लाईटचा प्रश्न आहे, लोड शेडिंगचा प्रश्न आहे आणि त्याच प्रश्नाच्या संदर्भात केंद्र शासनाच्या मदतीने या शासनानं भविष्यातल्या 1-1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये 9000 मेगावॅट अतिरिक्त वीज निर्मिती करून ती सोलरच्या माध्यमातून वीज निर्मिती करून प्रत्येक शेतकऱ्याला फक्त 10% रक्कम भरल्यानंतर संपूर्णतः दिवसा वीज देण्याच्या संदर्भात आणि सुरक्षित शेती करण्याच्या संदर्भात सुद्धा शासनाने निर्णय घेतला. त्या दृष्टीने वेगाने काम चालू आहे. बऱ्याच जणांना ते सोलरचे पॅनल सुद्धा मिळाले आणि भविष्यात आपल्याला दिवसा वीज मिळण्याचं सुद्धा काम होणार आहे. लाडकी बहीण योजना माननीय शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. त्या लाडक्या बहीण योजनेच्या विरोधात या नाना पटोलेंचा आणि त्यांचा एक कार्यकर्ता कोर्टात गेला. हायकोर्टानं ती याचिका फेटाळली आणि लाडक्या बहिणींना आता 1,500 प्रमाणे मागच्या 5 महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग झाले. राहिलेले जे आचारसंहितेमुळे जे प्रकरण राहिले, आचारसंहिता संपल्यावर त्यांचे सुद्धा पैसे मिळणार आहेत आणि भविष्यामध्ये ती 2100 रुपये अधिक करून आणि लाडकी बहीण योजनेला माता भगिनींना सन्मान देण्याचं काम सुद्धा या Maharashtra शासनानं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केलं. आणि हे सगळं करीत असताना योगायोग पहा, ज्यावेळी शिंदे साहेबांचं आणि फडणवीस साहेबांचं सरकार स्थापन झालं त्यावेळी लोक काय म्हणले, काय बदनामी केली, काय चर्चा केली, ती सगळी संपून गेली. पण ज्यावेळी आपल्या आमदार साहेबांनी अजितदादांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि या मतदारसंघाचं नशीब बदललं, या मतदारसंघाच्या नशिबात बदल झाला, त्यांनी या माय भगिनींना ही योजना देताना स्वतःचे माणसं वापरून, स्वतःचे कार्यकर्ते वापरून प्रत्येक उंबऱ्यापर्यंत जाऊन या माता भगिनींना त्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ देण्याचं काम केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कामाचा माणूस शिंदे साहेब होता, कामाचा माणूस फडणवीस साहेब होता. कारण आपले आमदार साहेब आधी सत्तेत होते, ज्यावेळी पहिलं सरकार होतं त्यावेळी सत्तेत होते, त्यावेळी काम करणारा माणूस तोच आहे. आमदार साहेब प्रस्ताव देत नव्हते असं नाही, पण त्यांना काम करणाऱ्या सरकारची जोड मिळाली, ते काम करणाऱ्या माणसांबरोबर गेले आणि त्याचा परिणाम असा झाला का शेवटच्या 2.25 वर्षामध्ये आपल्याला जवळजवळ पहिला माझ्या अंदाजानं 200-300 कोटीच्या पुढे काही कामं गेले नव्हते, पण ज्या